डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज त्यांना विधानभवनासह राज्यभरात विविध ठिकाणी आदरांजली वाहण्यात आली. महापरिनिर्वाण दिनानिमित्त विधानभवनाच्या प्रांगणातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहिली. यावेळी अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी नागपुरातल्या दीक्षाभूमी इथे अनुयायांनी गर्दी केली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बुद्धवंदना देखील करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रायगडमधल्या महाड तालुक्यातल्या ऐतिहासिक चवदार तळ्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी गर्दी केली आहे. शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनीही आज इथे बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुंबई दूरदर्शन केंद्रामध्येही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. मुख्य कार्यक्रम अधिकारी संदीप सूद, अभियांत्रिकी विभागाच्या संचालक उज्ज्वला चंद्रमोरे, वृत्त विभागाचे संचालक सिद्धार्थ बोडके यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचारी वर्गानं बाबासाहेबांना अभिवादन केलं.